कचव्यांच्या शेतात तुम्हाला अनेक प्रयोग बघायला मिळतात, त्याच्यातलाच हा एक अनोखा प्रयोग. ही विहीर आहे आणि या विहिरीला तुम्ही बघाल तर दोन वॉल्स आहेत आणि मग आतमध्ये पाणी आहे. दादा, हे थोडं एक्सप्लेन करून सांगताय काय आहे हे?
अं, मॅडम, आमचा जो एरिया आहे मुळातच माळरान आहे आणि ड्राय झोन आहे.
हो.
उन्हाळ्यात पाण्याची मोठ्या प्रमाणात कमतरता भासते, त्याच्यामुळे आम्हाला अं, डॅमवरनं पाणी लिफ्ट करावं लागतंय. बऱ्याचशा वेळेस काय होतं, डॅम छोटा असल्या कारणाने तिथलंही पाणी जेव्हा संपण्याच्या किंवा मृत अवस्थेत असतंय तर त्यावेळेस पाण्याबरोबर अनेक क्षार, गाळ व घाण कचरा हा पाईपलाईन थ्रू इकडे येतोय. ते पाणी डायरेक्ट विहिरीत टाकल्यानंतर तो परिणाम झाडांवर किंवा पाईपलाईनवर किंवा ड्रिप्सवर होतो.
हम्म.
आता तो परिणाम होऊ नये म्हणून आम्ही फिल्टरचा उपयोग केला, परंतु फिल्टर तेवढं सक्षम होत नाही, कारण पाण्याचं प्रमाण तेवढं अं, घाणेरडं असल्यामुळे. मग आम्ही इथं रेती टाकतोय, ज्याला आपण वाळू म्हणतोय.
हम्म. म्हणजे ही मधली जागा जी तुम्ही तयार केली
येस येस आता आता पाण्याच मुबलक प्रमाणात असल्यामुळे आता ह्या स्थितीला तुम्हाला दिसणार नाही, पण जसजसा कडक उन्हाळा येईल व इकडे पाण्याचा शॉर्टेज होईल तर इथं रेती टाकून ते जे लिफ्ट केलेलं पाणी आहे ते आम्ही ह्या रिंगमध्ये टाकू.
नाहीये, या इथून पाणी याच्यात पडेल,
येस, हा, इथं रिंगमधून पाणी पडल्यानंतर ते पाणी इथून अ, रेतीच्या माध्यमातून फिल्टर होईल आणि हा जो मध्ये पाईप दिसतोय आपल्याला विहिरीच्या आतमध्ये, त्या पाईप थ्रू ते प्युअर जे वॉटर आहे, अ, पूर्णपणे ते अ, घाण कचरा निघालेलं शुद्ध पाणी ते विहिरीत पडेल आणि विहिरीतून मग ते लिफ्ट करून झाडांना ड्रिपला जाईल.
तिथे लिफ्ट केलं जाईल. म्हणजे हे अ- अगदी अ, नैसर्गिकरित्या तुम्ही त्याचं फिल्ट्रेशन करताय.
होय होय मॅडम.
जसं काका मगाशी म्हणाले की ही शेतकऱ्यांची डोकॅलिटी आहे, तर हे हे सुद्धा संशोधनाचाच भाग आहे आणि जशी गरज तसं त्याच्यावर निघणारं हे सोल्युशन.
होय होय.
त्याच्यामुळे या दोन भिंतींमध्ये असलेल्या वाळूमध्ये ते पाणी नैसर्गिकरित्या फिल्टर होतं, चांगलं पाणी विहिरीत जातं आणि त्याचाच उपसा करून ते शेताला दिलं जातं.